एकेकाळी गुण्यागोविंदानं नांदणारे अजित पवार गटाचे बीजेपीशी भांडतायत, शिंदे गटाचे बीजेपीशी भांडतायत, शिवसेनाचे अजून कोणाशी भांडतायत, राष्ट्रवादी बरोबर बीजेपीचे लोक भांडतायत. हे चित्र केवळ विदारक नसून अराजकतेचं लक्षण आहे.
जे सुज्ञ मतदार आहेत ते मतदानच करत नाही.
आमदार संजय गायकवाड आहेत, त्यांच्या मुलांनी एकाला पळवून लावलं, अक्षरशः पोलीस त्याच्या मागे धावत होते.
स्वायत्त शब्द बाजूला सारून निवडणूक आयोग हा कोणाचा तरी बटीक झाला किंवा सत्ताधीशांनी तो आपल्या पायाजवळ बसून बटीक केला.
कुठे नेऊन ठेवलाय महाराष्ट्र माझा म्हणत होते, आज तुम्हीच कुठे नेऊन ठेवलाय महाराष्ट्र?
नमस्कार, मी पूजा, लोकमतमध्ये तुमचं स्वागत आहे. निवडणुका 7-8 वर्षांनी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जाहीर होतात, ज्या की रखडलेल्या होत्या इतके दिवस, आणि या निवडणुका सुद्धा निवडणूक आयोगाला व्यवस्थित घेता आल्या नाहीत का, हा प्रश्न उपस्थित होतो. कारण सुरुवातीला मतदार यादीतले घोळ असतील, दुबार मतदार असतील, त्यानंतर उपस्थित झालेला आरक्षणाचा मुद्दा आणि आता निवडणुकीच्या 48 तास आधीच काही निवडणुका पुढे ढकलण्यात आल्या आणि त्याचाच परिणाम म्हणून 21 तारखेला सगळ्या या निवडणुकांचे निकाल जाहीर होणार आहेत. याआधी कालच्या निवडणुकांमध्ये जे चित्र पाहायला मिळालं ते फारच विदारक चित्र होतं. अशा प्रकारे दुबार मतदार, बोगस मतदार, त्याचबरोबर जर आपण बघितलं तर हाय व्होल्टेज ड्रामे निवडणुकीमध्ये पाहायला मिळतात. म्हणजेच एक वेगळी निवडणूक महाराष्ट्रामध्ये आपल्याला पाहायला मिळते, जिच्याकडे ना निवडणूक आयोग लक्ष देतो ना कुठलाही पक्ष लक्ष देतो. ही निवडणूक होती तरी कोणाची हा प्रश्न उपस्थित होतो. हे जेव्हा चित्र तुम्ही पाहता निवडणुकीमध्ये काय वाटतं? निवडणूक आयोगावर सध्या आरोप होतात की निवडणूक आयोग फार चुकलाय, निवडणूक आयोगाला या निवडणुका नीट घेता आला नाहीये. तुम्हालाही एक मतदार म्हणून तेच वाटतं का?
निवडणूक आयोगाबाबतीत बोलायचं झालं तर गेली 10 दिवस किंवा कालचा दिवस जरी पकडला तर कालच्या दिवसामध्ये जे चॅनलवाल्यांनी जे निवडणूक आयोगाबाबतीमध्ये दाखवलेलं आहे सगळा भोंगळ कारभार, ह्याच्यावरून फक्त निवडणुका ही फॉर्मॅलिटीज वाटते मला, बाकी काही वाटत नाही. एवढंच माझं म्हणणं आहे की ती फॉर्मॅलिटीज वाटते. जर लोक पैसे घेतायत मतदान करतायत, लोक बोगस मतदार पकडले ते मतदान करतायत, हे सगळं चॅनलवाले दाखवतायत आणि लोक सामान्य माणूस हे चक्क टीव्हीवर सगळेजण बघतायत. याचा अर्थच काय आहे की निवडणुका ही नुसती प्रक्रिया आहे, बाकी त्याच्यामध्ये काही अर्थ नाही असं मला वाटतं.
या निवडणुकांचा महापालिकेच्या निवडणुकांवर तुम्हाला असं वाटतं परिणाम होईल? तिथे सुद्धा या सगळ्या गोष्टी पाहायला मिळतील?
काही नाही, काही नाही, ही पुनरावृत्ती आहे. ही अशीच्या अशी पुनरावृत्ती तुम्हाला त्यावेळेला पण पाहायला मिळणार. ह्याच्या पलीकडे काय वेगळं घडेल असं काय वाटत नाही मला.
पण आता आपल्याला तुमच्या सगळ्यांसारखी किंवा बरेच असे शिक्षित मतदार ज्यांना जाण आहे आजूबाजूच्या सगळ्या घडणाऱ्या गोष्टींची, तसे पाहायला नाही मिळत. म्हणजे नगर परिषदा आणि नगरपंचायतींमध्ये त्यांना पैसे दिले ते खुश होतात आणि डायरेक्ट जाऊन त्या पक्षाला मतदान करतात. एक मतदार म्हणून तुम्हाला काय वाटतं जेव्हा तुम्ही या सगळ्यांकडे बघता, खरंच पैसे घेऊन मतदान करणं किंवा विकास कामांनी मतदान करणं, नागरिकाने एका मतदाराने काय केलं पाहिजे अशा वेळेला?
कारण नेता पैसे देणारच आहे, त्याचं ते काम आहे. म्हणजे जर आपण बघितलं तर प्रत्येक निवडणुकीमध्ये याआधी सुद्धा असे मोठ्या प्रमाणात पैसे वाटले गेले, आता ते प्रकार उघडे समोर येत आहेत. फक्त हे याआधी झालं नाहीये तर असं तर नाहीये. अशा वेळी मतदाराने काय करावं?
जे सुज्ञ मतदार आहेत ते मतदानच करत नाही, समजलं ना. या मतदार प्रक्रियेमध्ये 100पैकी फक्त 30 लोकांनी मतदान केलं तर माणूस निवडून येतो आणि तेवढ्या 30 लोकांना हे जे नेते मंडळी आहेत, हे जे उभे राहत आहेत ते मॅनेज करतायत आणि निवडून येत आहेत आणि हे असंच चालत राहणार आहे. ह्याच्यामध्ये सामान्य जो सुशिक्षित नागरिक आहे तो काहीच करू शकत नाही, कारण का तो उतरत नाही आणि त्याला वाटतं की कोणाला मत देऊ मी, सगळेच मला सारखे वाटत आहेत, त्यामुळे हे सगळं असं घडते.
तुम्ही हे ऐकताय सगळं. मी तेच म्हटलं यांना जे विचारलं ते, की आपण मुंबईतले मतदार म्हणून याच्याकडे वेगळं बघतो, पण जेव्हा स्थानिक पातळीवर आम्ही सुद्धा जेव्हा जातो तेव्हा तिथे त्या लोकांना म्हणजे तेवढ्यापुरतं 3, 4, 5 हजार, काही ठिकाणी 14,000 असे पैसे देऊन, म्हणजे पैसे वाटले तर पैशांनी मत विकत घेतलं जातंय. याकडे कसं बघता?
नाही, मला असं वाटतं निवडणूक आयोग जो जो पूर्वीच्या काळी जसा निवडणूक आयोग एकदम एक वेगळी बॉडी होती, स्वतंत्र, कोणाचंच त्यांच्याकडे चालायचं नाही. पण आत्ताचा निवडणूक आयोग हा कशातरी दबावाखाली तो निवडणूक आयोग काम करतोय आणि आता त्याला टार्गेट केला की बाबा त्यांनी कोणाच्या दबावाखाली काम केलंही असेल. एवढं दुबार मतदाराच्या यांनी सुद्धा ठाकरे बंधू बोलतायत, इतरही पार्टीतले लोक बोलतायत, त्यांना ते सुद्धा त्यांनी इग्नोर करायला लावलं. त्याच्यानंतर आता परवा कालचीच गोष्ट बघा, तिकडे मालवणात ते यांनी दाखवतोय तो तरी म्हणजे त्यांचंही ऐकलं नाही. आपल्या निलेश राणेंचा ते जीव तोडून सांगतात, तर त्याबद्दलही काही एक शब्द नाही. आज काय ॲक्शन घेतली ते बघायचं आहे आम्हाला जनतेला, कारण त्यांनी सांगितलंय काही होणार नाही याच्यात. आता let's see ते काय होतंय. परत दुसरं म्हणजे आज मुख्यमंत्री म्हणतात हे असं नाही गं, हे नाही व्हायला, पण ते मला पटत नाही. कारण मुख्यमंत्री आज महाराष्ट्राचा बिहार झाला आहे. आज कधी इलेक्शनच्या वेळी तू पण बघितलं का आपण की कधीच आजपर्यंत इलेक्शनच्या वेळी ह्या इथे मारामाऱ्या, गाड्या फोडतायत, स्टंप मिळत आहेत, बॅट्स मिळत आहेत, तिकडे पैसे मिळत आहेत, कोण काही चालून नुसता गोंधळ चालला. हे नगर परिषदांच्या त्याला स्थानिक याला निवडणुकीला एवढं, तर पुढच्या शहरांमध्ये काय होणार हा विचार करणार काय? आणि ह्यासाठी मुख्यमंत्री स्वतः काय करतात आणि नुसती दिलगिरी व्यक्त करून नाही चालणार मुख्यमंत्र्यांनी. तुम्ही ॲक्शन का नाही घेत, कुठेच घेत नाही. म्हणजे बिंदास, म्हणजे ह्याच लोकांनी कुठे नेऊन ठेवलाय महाराष्ट्र माझा म्हणत होते, आज तुम्हीच कुठे नेऊन ठेवलाय महाराष्ट्र असं विचारण्यासारखी हे झालेली आहे. आणि निवडणूक आयोग त्यांच्याच यांनी करू शकत असेल प्रेशरने, आणि आता निवडणूक आयोगालाच टार्गेट केलंय की बाबा आमचा नाही दोष, हेच दोषी आहेत, असं हे चुकीचं आहे.
तर ते हे जनता आणि जाणते, आता सगळ्यांना कळायला लागलंय. अजून जेव्हा समजेल तेव्हा समजेल, पण हेच कळायला लागलंय लोकांना.
याच्यामध्ये फक्त म्हणजे जे बोललं जाते की निवडणूक आयोगाची चूक आहे वगैरे,
नाही, रडीचा डाव खेळला जातो, रडीचा डाव खेळला जातो असं मला तरी वाटतं एक सामान्य मतदार म्हणून.
निवडणूक आयोगाच्या याच्यावर बंदूक ठेवून आपलं जे
हां, म्हणजे त्यामुळे माझ्यासारखा मतदार ना मला आता कंटाळायला लागला आहे की काय इलेक्शन आणि मतदान आपण करून जर आपल्याला हवं तेच जर नसेल होत आहे ना, तर काय उपयोग आहे करून? म्हणजे मतदाराला इथे काहीच अर्थ नाही आहे. तुम्ही गावात जे गरीब असतात त्यांना तुम्ही पैसे देऊन मतदान हे करता, पैशाचा काय पैसा चाललाय, कोणी काही काउंटिंग नाही. तुम्ही त्यापेक्षा लोकांना सोयी द्या ना. नुसतं नुसतं तुम्ही इथे प्रगती करायची, नुसतं तुम्ही रस्ते आणि मेट्रो वगैरे करून चालणार नाही आहे. इथे लोकांच्या खिशातले पैसे जातात त्याचा विचार करा. सामान्यांचे धान्य किती वाढत आहे, कोणाचा विचार नाही, चाललंय.
आता आपण फक्त नगर परिषदा सोडून देऊ, नगरपंचायती सोडून देऊ, तिथेच अशा प्रकारे म्हणजे एक प्रतिक्रिया आता मी मागे ते बोलले की महाराष्ट्राचा बिहार झालाय असं चित्र आता आहे. एकूणच निवडणुकांचा विचार केला तर election commission कुठं आहे हा प्रश्न उपस्थित होतोय. तुम्हालाही तेच वाटतं का? तुम्ही कसं या सगळ्या निवडणुकांकडे बघता?
खरं तर हे फार विदारक चित्र आहे आणि जसं तुम्ही म्हणालात की बिहारच्या वाटेवर, मी तर म्हणेल महाराष्ट्र हा अराजकाच्या उंबरठ्यावर उभा आहे. आज ज्या पद्धतीने या पक्षांची शकलं झाली आणि त्यांचे तळातले कार्यकर्ते, कारण या ज्या निवडणुका आहेत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या, यामध्ये तळातल्या कार्यकर्त्यांचा कस लागतो आणि ज्या पद्धतीने तळातले कार्यकर्ते भांडतायत, म्हणजे एकेकाळी गुण्यागोविंदानं नांदणारे अजित पवार गटाचे बीजेपीशी भांडतायत, शिंदे गटाचे बीजेपीशी भांडतायत, शिवसेनाचे अजून कोणाशी भांडतायत, राष्ट्रवादी बरोबर बीजेपीचे लोक भांडतायत. हे चित्र केवळ विदारक नसून अराजकतेचं लक्षण आहे. आणि हे का झालं असेल तर संपूर्ण प्रक्रियेवरची जी पकड निवडणूक आयोगाची असायला पाहिजे ती सैल झाली. निवडणूक आयोग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी, ज्यांचा आता महापरिनिर्वाण दिन होऊ घातलेला आहे परवा, त्यांनी ज्यावेळी स्वायत्त संस्था ऑटोनॉमस बॉडी म्हणून निवडणूक आयोग निर्माण केला घटनेमध्ये, त्याचं औचित्यच हे होतं की त्यांच्यावर कोणाचा पगडा, त्यांच्यावर कोणाचा बरहुकूम राहू नये. त्यांनी स्वायत्त काय शब्दाचा अर्थच तो आहे, परंतु स्वायत्त शब्द बाजूला सारून निवडणूक आयोग हा कोणाचा तरी बटीक झाला किंवा सत्ताधीशांनी तो आपल्या पायाजवळ बसून बटीक केला. त्याच पद्धतीने सुप्रीम कोर्टाची सुद्धा परिस्थिती आहे. निवडणूक आयोगाला सर्वस्वी तुम्ही दोष द्या, ठीक आहे, निवडणूक आयोग स्वायत्त बॉडी आहे दोष, पण आज निवडणूक आयोगाची अशी परिस्थिती का झाली की निवडणूक आयोग निवडणुका नीट पार पाडू शकत नाही? कारण निवडणूक आयोगाला तुम्ही बावचळून टाकलाय. सुप्रीम कोर्टाचे काही निर्णय आहे, मग प्रक्रियेमध्ये अडचण होते, मग आरक्षणामध्ये पर्सेंटेज वाढलेला आहे. या देशामध्ये सर्वत्र म्हणजे राजकीय, न्यायिक, आणि प्रशासकीय, शासकीय परिस्थितीच इतकी गोंधळाची झालेली आहे की येणाऱ्या भविष्यकाळाबद्दल काहीही बोलता येणं अशक्य आहे. येणारा काळच ठरवेल. आपण परमेश्वर चरणी प्रार्थना करूया की या समाजाचं रक्षण होऊ दे. शिवाजी छत्रपती महाराजांनी स्थापन केलेली ही रयत आहे, ही सुखाने नांदो एवढीच अपेक्षा करूया आणि शांत राहूया. बघूया पुढच्या काळात काय वाढवून ठेवलं आहे ते.
पण एक एक तुम्ही आता सगळं निवडणूक आयोगावर बोललात, सगळं बोललात, पण जनतेचं मतदारांचं कर्तव्य काय अशा वेळेला? पैसे घेणं आणि त्या मतदाराला मत देणं. एक मतदार म्हणून त्या मतदारांना काय सांगाल की बाबांनो तुमचं काय कर्तव्य आहे, नेमकं तुम्ही काय करावं? कारण आपण मुंबईमधले सुज्ञ शिक्षित लोक अशा ठिकाणी म्हणतो की मला पैसे नकोय, मला पैशांनी माझं मत तुम्ही विकत नाही घेऊ शकत. खेड्यापाड्यातले लोक हे नाही म्हणू शकत त्यांना गरज आहे पैशांची, ते पैसे घेणार.
आता तू विचारल्यावरून मी बोललो ते संविधानिक संस्थांबद्दल बोललो, कॉन्स्टिट्युशनल एस्टॅब्लिशमेंट. आता खरी शोकांतिका या अराजकतेची तीच आहे की डेमोक्रेसी, लोकशाही पद्धती, पार्लमेंटरी डेमोक्रेसी आहे त्या ठिकाणी आहे. तुम्ही त्या डेमोक्रेसीच्या लायकीचे आहात का असा प्रश्न we the people of India जे प्रथमोच्चार करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटना लिहिली तो या जनतेला विचारावा असं वाटतो. सिंगल फ्रँचाईजसाठी 1932ला गोलमेज परिषदेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर काय म्हणाले की एका मताचा एका माणसाला अधिकार द्या. कशासाठी? त्याला विरोध केला, इव्हन गांधीजींचा विरोध होता त्याला की काय करता माणसाला शिक्षण नाही, काही नाही, काही नाही, तो कशाला, त्याला कळतच नाही, तो कोणाला मत देणार. म्हणून ज्याच्या बेटबिगारी जमीनदाराकडे असे 50-60 आहे त्या जमीनदाराला तेवढा मताचा हक्क द्या, असाही एक प्रघात होता. त्यावर आंबेडकर म्हणाले की मी सगळ्या तळागाळातल्या अशिक्षित गोर गरीब अडाणी माणसाला एकाचा अधिकार द्या तेव्हा म्हणतोय, कारण त्याला मतदानाचा अधिकार दिल्यावर मी माणूस आहे याची किमान जाणीव होईल, तो गुराढोरासारखं जीवन जगतोय. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे आज 69वा महानिर्वाण आपण साजरा करतोय. बोलताना वाईट वाटतं की आज आम्ही त्या गुरंढोरं या पंक्तीत बसलेलो आहोत. पैसे घेऊन आणि कोंबडीचं मटण खाऊन आणि एक पव्वा दारू पिऊन जर तुम्ही तुमच्या मताची विक्री करत असाल तर तुम्ही त्या विश्वरत्न महामानवाचाच नाही तर संपूर्ण लोकशाही प्रक्रियेचा अपमान केलाय, विकले तुम्ही तुमची लोकशाही. आणि का म्हणून मग अशा संस्था भरकटणार नाही? कारण संस्था तरी काय आहे, जनताच आहे ना. जनतेने निवडून दिलेले प्रतिनिधी तिथे आहे, जनतेमधून पास झालेली पोरं IAS IPS आहे, संस्था वेगळ्या कुठून येतात? म्हणून ते विन्स्टन चर्चिल म्हणायचे तसं, you deserve what you get, you don't deserve this parliamentary democracy आणि you deserve a sort of अराजक सिच्युएशन, ती येऊ घातलेली आहे. Let's face it.
विचार करा ना, म्हणजे तो निवडणूक अधिकारी स्वतः कायदेशीर मुद्द्यावर बसलेला आहे आणि लिस्ट जाहीर करताना तो त्याच्यामध्ये 100 लोक एका यादीमध्ये, आता मगाशीच एक जण म्हणाले की 70-70 दुबार मतदार आहेत, एका यादीमध्ये 70 लोक, म्हणजे एक पूर्ण यादी असते 54,000 मतदारांची,
हो.
टोटल मतदार वॉर्डचे 54,000 येतं, एक यादी येते 1000 मतदारांची, त्याच्यामध्ये जर 70-80 पकडलात तर जवळजवळ 7,000, 8,000, 10,000 नगरसेवकाला किती वोटिंग लागते हो निवडून यायला?
हां.
15 ते 12 ते 15 हजाराच्या निवडणुकाच्या रेंजमध्ये ते निवडून येऊ शकतात, बरोबर आहे. कारण आपल्याकडे पक्ष वाढलेले जातात, पूर्वी पक्ष कमी होते त्यावेळेला 25-30 हजाराची वोटिंग लागायची, आता पक्ष वाढलेत, एका पक्षाचे 2-2 पक्ष झालेत. ते 12-13 हजार मतदान त्यांनी ह्या दुबार मतदानातूनच तयार केलेले आहेत. आणि विचार करा, आता एक कोणतरी हायकोर्टमध्ये जातो आणि तो पिटिशन टाकतो, एक माणूस म्हणजे महाराष्ट्राचं पूर्ण नशीब असं म्हणावं लागेल ना आता, म्हणजे तो नशीब लिहितो सगळ्यांचं, आज वोटिंग होणार, मोजणी होणार की नाही होणार. हायकोर्ट त्याला ऑर्डर देतं की नाही नाही असं नाही होणार, आता ही सगळी काउंटिंग उद्या नाही होणार, सगळी काउंटिंग 21ला होणार, 20ला वोटिंग झाल्यावर. हे चुकीचं नाही आहे का? म्हणजे 257 लोकांचं त्याच्यामध्ये नशीब बंद आहे, त्याच्यापैकी राहिलेले फक्त 26 की 24 मतदारसंघाचं इलेक्शन 20 तारखेला आहे, त्याच्यासाठी तुम्ही एवढं हे करताय, काय गरज आहे? म्हणजे काहीतरी याच्यामध्ये घोळ असणार. आणि तुम्हाला मी खरं सांगतो, लोक खुश नाही आहेत, जनता पूर्ण नाराज आहेत, प्रत्येकाला माहिती आहे जे देत आहेत ते घेत आहेत.
पण मी तेच म्हणते, फक्त निवडणूक आयोगाला दोष देऊन चालेल का अशा वेळेला?
बघा, एक गोष्ट लक्षात घ्या, घटनेने अधिकार सर्व निवडणूक आयोगाला दिलेले आहेत. ज्या वेळेला ते कोण निवडणूक अधिकारी आले होते आपल्याकडे, शेषन आले होते. शेषननी कायदे कसे केले होते तुम्हाला कल्पना असेल, त्यांनी कंपल्सरी कार्ड वगैरे हे कंपल्सरी. आताच्या तारखेला तुम्ही पाहिलं ही निवडणूक जी चाललेली आहे ते टोटल निवडणूक अधिकाऱ्याला हाताशी घेऊन काम केलं जातंय. ह्याच्यामध्ये कुठलाही म्हणजे दुमत नाही आहे लोकांना सगळ्यांना कळतंय की निवडणूक अधिकारी राजकीय लोकांच्या बरोबर आहेत आणि त्याप्रमाणे काम चालतं. बघा ना, रातोरात पैशाची गाडी पकडली जाते, त्याची नंबर प्लेट गुल होते आणि विदाऊट नंबर प्लेटची गाडी येते. हे सगळं काय इझिली होतं का सांगा ना एक मला. म्हणजे टोटल भ्रष्टाचाराच्या मार्गाने घटनेला पायमल्ली करतायत घटनेची आणि इलेक्शन लढवत आहेत. या इलेक्शनला काहीच अर्थ नाही आहे.
पण मग जनता जसं वळवावं तशी वळते का? म्हणजे आता आपण शिक्षित लोक याच्याकडे वेगळ्या नजरेने बघतात, पण जेव्हा स्थानिक निवडणुकांमध्ये जसं की मी आधी यांना सुद्धा म्हटलं की पैसे वाटले जातात, तेव्हा जनता तर मग यांनी मला इतके इतके पैसे दिले त्यांना मी मतदान देणार किंवा त्यांना ते सांगितलं जातं, तेव्हा एका मतदाराने काय करावं? तुम्हाला काय तुमचं सांगणं असेल की अशा वेळी मतदाराचं काय कर्तव्य आहे?
हे बघा, आता जो जो पैसे जो जो वाटतो ना, मुळात त्याला स्वतःवरती गॅरंटी नसते की मी कामाच्या जोरावर निवडून येणार, कारण त्यांनी काही कामं केलेली नसतात, तो पैशाच्या जोरावरती निवडून येतात. आणि आपल्याकडे आता आजकाल धारणा अशी झाली आहे, अरे मी देऊन काय होणार आहे, महाराष्ट्राचा जो मराठी माणूस आहे ना, हा विचार काय करतो, अरे मी देऊन काय होणार आहे, सगळ्यांनी केलं पाहिजे ना, तर सगळे ज्या बाजूला त्या बाजूला मी पण जाणार. हाही जी धारणा बदली केली पाहिजे.
काही निवडणुकांमध्ये काल चित्र पाहायला मिळालं. या सगळ्यानंतर इलेक्शन कमिशनवर जो आरोप होतोय, तुम्हाला तो वाटतो का की तो बरोबर आहे, तो योग्य आहे?
निश्चितच तो बरोबर आहे, कारण का काल झालेल्या जिल्हा परिषद, नगर परिषदा आणि नगरपालिकांमधल्या निवडणुकीचा जो कल बघता किंवा एकंदरीत माध्यमावरती किंवा वृत्तचित्रवाहिनीवरती जी चित्र दिसून आलं त्यावरून निश्चितच वाटतं की ह्या ज्या निवडणुका आणि निवडणूक आयोग पूर्णतः याच्यात अपयशी ठरलेला आहे किंवा त्यांना सक्षम असा, कालच मी एका वाहिनीवरती मला IBN 18लाच होतं की सुषमा अंधारेंनी सांगितलं की आत्ताचे जे निवडणूक आयुक्त आहे तेच रिटायर झालेले असताना सुद्धा त्यांना प्रमोशनवरती देऊन त्यांना तिथे नियुक्त करण्यात आले. म्हणजे ह्या महाराष्ट्राला निवडणूक आयुक्तसुद्धा उपलब्ध नाही आहे, तर तो बिचारा निवृत्त झालेला माणूस तो काय करणार आहे, अशी परिस्थिती आहे. आणि कालच्या जी निवडणुकीतील जे फास बघता की आमदार संजय गायकवाड आहेत, त्यांच्या मुलांनी एकाला पळवून लावलं, अक्षरशः पोलीस त्याच्या मागे धावत होते. हा पण जो हा पुरोगामी महाराष्ट्र म्हणतो, हा महाराष्ट्राकडे अख्खा देश बघायचा की या महाराष्ट्रामध्ये लोकशाही कशा प्रकारे रुजवलेली आहे, सामाजिक राजकारण कसं चालतं, राजकारण कसं चालतं, राजकारण झाल्यानंतर लोकांची परत नेत्यांची एकमेकांची मनोमिलनं कशी होतात, ते सर्व आता काय राहिलेच नाही. संपूर्ण पूर्ण महाराष्ट्रात, उत्तर महाराष्ट्रामध्ये किंवा मग डहाणू असेल किंवा कल्याण असेल, सगळीकडे अक्षरशः धुराळा उडाला होता. फक्त मारामाऱ्या मारामाऱ्या. ज्या लोकांची युती आहे, गठबंधन आहे, तेच लोक एकमेकांविरुद्ध पैसे वाटतोय म्हणून तो त्याला मारतोय, तो त्याला मारतोय, अशी परिस्थिती, ही परिस्थिती कुठे नेऊन ठेवली आपण, याला काय अर्थच नाही. त्यापेक्षा निवडणुका न झाल्या बरं, अशी परिस्थिती आलेली आहे. आणि जर अशा जर मारामाऱ्या होत असतील तर तो मतदार जाऊन कोणाला मतदान करणार आहे? त्याला तरी काय वाटलं पाहिजे की मी मतदान कोणाला करावं, मतदान करण्यायोग्य व्यक्ती तरी असली पाहिजे.
पैशांचा बाजार पाहायला मिळाला, म्हणजे मतदारांना पैसे दिले तर तो मतदार जो आहे त्या त्या पक्षाला मतदान करतो. हे जे चित्र सध्या तयार झालेलं आहे हे बरोबर वाटतं का?
एकदमच खराब, एकदम खराब. जो समाज मत विकतो त्याला कधीच आपली उन्नती किंवा प्रगती बघायला मिळणार नाही. आणि पैशांनी जर निवडणुका होत असेल तर ही आपल्या राजकीय अपयशाची ही एकमेव किल्ली आहे की आपण समजायचं की आता आपलं राजकीय अपयश आहे, महाराष्ट्रातलं राजकीय अपयश आहे की आपल्याला पैशांनी निवडणुका लढवता येतात. याच्यापुढे आता सामाजिक प्रश्नावरती, राजकीय प्रश्नावरती किंवा पायाभूत सुविधांच्या प्रश्नावरती निवडणुका लढवल्या जाणार नाहीत. फक्त आणि फक्त पैसा हा एकमेव गुरुकिल्ली असेल राजकारणाची. आणि राजकारणातले सर्व राजकीय पक्षसुद्धा निवडणुकीला उभे राहताना जो उमेदवार शोधतात तो शोधतात की तो किती पैसे खर्च करेल आणि तो पैसा खर्च करणार आहे का, त्यालाच निवडणुकीची तिकीट मिळतात.
31 जानेवारी आधी महापालिकांच्या पण निवडणुका, सगळ्याच निवडणुका एकूण स्थानिक घ्यायला सांगितलेत आयोगाला.
फक्त नगर परिषदा, नगरपंचायतींच्याच निवडणुकांना असा हाय व्होल्टेज ड्रामा पाहायला मिळतोय आपल्याला, तर पुढच्या निवडणुका झेडपी, महापालिका या कशा नीट होतील, काय वाटतं एक मतदार म्हणून?
याच्यापुढे निवडणुका होणारच नाही किंवा हळूहळू आता आपण असं म्हणायला पाहिजे की आपण हुकुमशाहीच्या मार्गावर चाललेलो आहोत. हळूहळू असेच काहीतरी प्रकार होत राहतील आणि निवडणूक आयुक्त किंवा निवडणूक आयोग या टप्प्याटप्प्याने टप्प्याने बंद होत जाईल आणि आपण हुकुमशाहीकडे कूच करू, अशी माझी धारणा आहे.
या सगळ्या मतदारांच्या, सुज्ञ मतदारांच्या प्रतिक्रिया होत्या मुंबईतल्या, ज्यांनी ही निवडणूक बघितलेली आहे मतदार म्हणून लांबून, आणि त्यांचं असं म्हणणं आहे की महाराष्ट्राचा बिहार काय तर त्यापेक्षा एकूणच विचित्र चित्र सध्या महाराष्ट्रामध्ये निर्माण झालंय आणि या निवडणुकांवर विश्वास कसा ठेवावा हा प्रश्न यांना सुद्धा उपस्थित झालेला आहे. मतदारांनी अशा वेळी काय केलं पाहिजे, निवडणूक आयोगाची नेमकी चूक काय आहे, हे सगळ्या मतदारांनी सांगितलेलं आहे. तुम्ही सुद्धा एक मतदार म्हणून हा व्हिडिओ बघत असाल तर तुम्हाला काय वाटतं, या आजच्या ज्या निवडणुका ज्या प्रकारे होतात त्याबद्दलची तुमची मतं काय आहेत? कुठल्या एखाद्या पक्षाला आपण चुकीचं ठरवावं, निवडणूक आयोगाला चुकीचं ठरवावं की मतदार म्हणून आपण चुकीचे ठरलोय, तुम्हाला नेमकं काय वाटतं ते सुद्धा तुम्ही कमेंटमध्ये सांगा. लोकमतला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. कॅमेरा पर्सन हर्ष कांबळेसह पूजा सोनावणे, Lokmat.